संपूर्ण हिंदुस्थानाचा आराध्य देव छत्रपती शिवराय खरं तर पुण्यनगरीमध्ये छत्रपती शिवरायांचा जन्म झाला किल्ले शिवनरी असेल बारा ज्योतिर्लिंगांपैकी महत्त्वाचं ठिकाण भीमाशंकर असेल या क्षेत्रातून खरं तर ही सगळी आमची मंडळी मोठ्या पद्धतीने काम करतात करता खरं तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी खूप मोठ्या शर्थेने मराठी माणसाचा सन्मान आणि मराठी माणसांची उंची या महाराष्ट्रामध्ये उभी केलेली आहे मी आता कालच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये अपक्ष निवडणुकीला उभे राहिलो आणि अपक्ष निवडून आलो मला तसा घटनेद्वारे कुठल्याही पक्षामध्ये जाता येत नाही परंतु हो। शिवसेनेमध्ये मी अनेक वर्ष काम करतोय माझा प्रेम जिवाळा सहयोगी सदस्य म्हणून सातत्याने शिवसेनेवर राहिलेला आहे आज मी शिवसेनेत जरी प्रवेश केला नसेल कि के मोन शिवसेनेपासून जरी बाजूला असेल पण हे सहयोगी सदस्य म्हणून शिवसेनेबरोबर माझी नाळ जोडलेली आहे गेले तीस वर्ष या पक्षाचे विचार या पक्षाचे असलेल्या कामाची आणि कर्तव्याची बाजू ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारी ही आमची सर्व मंडळी याच्यामध्ये विशेषत्व या दत्ताभाऊ गांजळे जे आहेत दत्ताबा गांजळे यांनी करोनाच्या कार्यामध्ये स्वतःच्या आयुष्याला झोकून देऊन ज्या कार्यकाळामध्ये पती पत्नीला पाहत नव्हते आई वडील मुलांना पाहत नव्हते आणि कोणीही नातेवाईक जवळ नसताना चारशे लोकांपेक्षा चा अधिकच्या लोकांना ज्यावेळेला मृत्यूला सामोर जावं लागलं अशा सर्वांची सेवा सन्मान्य दत्ताबाब गांज यांनी केली पायामध्ये चप्पल न ठेवता व्रत धारण केलेला हा आमचा सेवे आहे हा खरं तर शिवमावळा आहे आणि आज आंबेगाव आंबेगाव तालुक्यातून हा हा जो मुलगा बाहेर पडलेला आहे हा आमचा सहकारी जो बाहेर पडलेला आहे तो एकाच विचाराने की उद्या आम्हाला मनसर हे कोणत्याही परिस्थितीमध्ये अतिशय चांगलं शहर कशाला आंबेगाव शहर पुणे एवढंच सांगतो सन्मान्य जिल्हा आमचे सहकारी देवीदाजी दरेकर असतील आमच्या युवा सेनेचे राज्यावर काम करणारे आमचे सर जबाबदार सहकारी सजनजी भांगर असेल त्याप्रमाणे या तालुक्याचे तालुका

मी मनापासून या सर्वांचं स्वागत करतो मी एक ब्रिज आहे मी एक समन्वय साधक आहे आदरणीय चांगल्या काम करणाऱ्या नेतृत्वाला संधी देण्यासाठी माझ्यासारख्या माणूस या ठिकाणी मदत करतोय परंतु पक्षाला बाहेर जाऊन मदत करणं आणि त्या पक्षाच्या बाबतीमध्ये विचार झालेला मदत करणं हा माझा संयुक्त व्यवस्थेचा भाग असला तरी आज इतके वर्ष आम्ही वर। जे काम करतोय ते ऐंशी टक्के असल्या समाजकंद्राच्या जोरावर मनसर हे आम्ही जिंकणार म्हणजे जिंकणार एवढं या निमित्ताने सांगतो आणि शुभेच्छा देतो या सर्व कार्यकर्त्यांना जय शिवराय आता पक्ष नेणार विकास कामांसाठी त्याबद्दल काय सांगतो प्रचंड निधी जो इथून माझ्या कालखंडामध्ये कोणी पाहिलं नाही जा यासाठी तो मागच्या कालखंडामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे यांनी शंभर कोटी पेक्षा जास्तीचा निधी मंत्र शहराला दिला आणि आता इथून पुढे जी शेवटची आता प्रणाली असेल निवडणुकीच्या आधीची त्यावेळेस सुद्धा हा निधी मागितला जाईल साहेब तो आम्हाला देतील आणि विशेषत्वाने या लोकनियुक्त नगर पदाचा पहिला सन्मान कुणाला मिळेल तर मला असं वाटतं पहिला सन्मान लोक नियुक्त असलेल्या आमच्या भगवा ध्वजाच्या मानकऱ्यांना मिळेला तो भगवा ध्वज आमच्या फडकल्याशिवाय राहणार नाही मी तुम्हाला या ठिकाणी साहेब असतील आदरणीय अविनाशजी राणे साहेब असेल या सर्वांनी ज्या पद्धतीने आपलं आयुष्य या ठिकाणी वेचलेलं आहे त्या असलेल्या त्यांच्या सकारात्मक गोष्टींचा सन्मान ठेवून मनसरचा प्रत्येक माणूस हा या भगव्या ध्वज झाले झाले ध्वज झालेच्या पाठीला उभा राहील आणि दत्तभाऊ गांजळे आले त्यांचे सगळे सहकारी आलेले आहेत खरं एकाच नाव घेता अनेकांची नावं राहतील त्यामुळे मी अनेकांच्या नावांना सुद्धा या ठिकाणी नाव मला घेता आले नाही म्हणून दिलगिरी व्यक्त करेन पण हा मुंबईचा प्रवास त्यांनी आज करत इतक्या लांब पर्यंत आले आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा त्यांच्या डोक्यावर आणि पाठीवर मायेचा हात ठेवलेला आहे मला खात्री आहे हा मायेचा हात सर्वसामान्य सेवेसाठी झटेल आणि आयुष्याची परिणिती ही सर्वसामान्याच्या हिताची होईल आज महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री नामदार एकनाथबाई शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये आणि जुन्नरचे लोकप्रिय आमदार शरददादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या मनसरच्या सर्व शिवसैनिकांचा आज शिवसेनेत प्रवेश झालेला आहे शिवसेना या चार शब्दाची आमची जी नाळ आहे ती पुन्हा जोडली गेलेली आहे त्याबद्दल आम्हाला सगळ्या शिवसैनिकांना त्याचा अभिमान आहे आणि शिवसेनेचं जे काय काम आहे आणि काय शिवसेना स्टाईलने काम करते ते आम्ही इथून पुढे मनसर शहरात कायमस्वरूपी काम करत राहू तुमचा फ्लॅट घर बंगला व्यापारी गाडी दुकान जागा शेतजमीन प्लॉट विकायचे आहेत का विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व मा ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस